मी शुभम कदम, shetakari boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर सचिन भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. सचिन भाऊनी शेतक गरीब शेतकऱ्यांना गाय खरेदी करून दिलेली आहे. तर चला त्यांची आपण मुलाखत घेऊ. नमस्कार सचिन भाऊ, किती झाले आज?
नमस्कार. जय हरी. दोन घेतल्या.
दोन घेतले का? कुठलचे शेतकरी?
शेतकरी आलते. कोणतं का सांगा?
नमस्कार शेतकरी,
कुंदलगाव.
कुंदलगाव कुंदलगाव कुंदलगाव.
कोणते गाव? कुंदलगाव. तुमचा यांचा संपर्क कसा आला होता? व्हॉट्सअपवर. व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअपवरती यांचा संपर्क झालेला होता मित्रांनो.
व्हॉट्सअपवर. हो.
तर तुम्हाला व्यवहार पटला ना?
मग पटला.
किती सांगितले होते सचिन भाऊनी?
त्यांचं एकतीस सांगितले.
किती?
एकतीस.
एकतीस सांगितले होते. कितीला व्यवहार झाला?
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णवला व्यवहार झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. सचिन भाऊ, कशा कशाच्या बोलीमध्ये गेलेली आहे?
अंगाच्या सडाच्या बोलीमध्ये.
अंगाच्या सडाच्या बोलीमध्ये गेलेली आहे का? किती वंदा आहे बरं आता वासरी?
हे काय दुसरं पहिलं पहिलं
पहिला रू आहे का? दाताला किती आहे?
चार चार हजार.
चार दाती आहे का? साधारण दूध किती देईल बरं आता?
हे वीस प्लस काही चाललं.
वीस प्लस चालायला पाहिजे. पाहू शकता मित्रांनो, वीस प्लस चालायला पाहिजे. तर अंगा साड्याच्या बोलीमध्ये गेलेली आहे, साधारण वीस प्लस चालेल मित्रांनो. शेतकऱ्यांचा पण तुम्हाला व्यवहार पटला ना व्यवस्थित?
हो, पटला.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, भेटताना.
क आपण कोणते कोणते बा मा बाजार करत असतो?
घोडेगाव, लोणी, कोपरगाव.
घोडेगाव, लोणी, कोपरगाव, दोन तीन बाजार करत असतं. तर आपल्या आपण खरेदी कुठून करत असतो जनावर?
हे साऱ्या खेड्यापाड्याची खरेदी.
आपले सगळे खेड्यापाड्याचे जनावर असते मित्रांनो, पाहू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे दावण असते इथं लोणी मार्केटमध्ये. जर कोणाला जर घ्यायचं असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सचिन भाऊ, हिचं कसं आलेलं आहे?
ते अरे हा
जय हरी. हिचं कसं आलेलं आहे व्यवहार?
हे काय का हे काय दुसऱ्यांदा भाऊ.
हा, हे दुसऱ्यांदा आहे का?
हो.
दाताला किती आहे बरं?
ही चार दात.
चार दाती आहे का?
हो.
पहिल्या हाताला किती दिलेलं आहे?
सहा आहे. हा, सहा दात आहे.
सहा दात वासरी मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे.
हो.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. किती झालेलं आहे व्यवहार?
हे काय शेतकऱ्याला दिलेली नव्वदला.
नव्वदला.
नव्वदला आलेलं आहे का?
हो.
नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव सांगा.
शांताराम
सखाराम वडकर.
शांताराम तुकाराम सखाराम.
सखाराम वडकर, नांदूर.
कुठलचे आपण? नांदूरचे आहे का? आपली हे नांदूर,
हा, नांदूर खोंडा, नांदगाव तालुक्यात.
नाही नाही, नांदगाव तालुका.
नांदगाव तालुक्यामधले, नांदगाव तालुक्यामधून आलेले मित्रांनो शेतकरी. पाहू शकता, नव्वद हजारला व्यवहार झालेला आहे. सचिन भाऊनी किती सांगितलं होतं सांगायला?
एक लाख वीस.
एक लाख वीस सांगितले होते, नव्वद हजारला झालेला आहे. आपला व्यवहार पटला ना? कशा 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 कशाच्या बोलीमध्ये गेलेली?
अंगाच्या सडाच्या बोलीमध्ये.
अंगाच्या साडाच्या बोलीमध्ये.
हो.
दुधाला किती राहील बरं?
हे वीस प्लस काही चालायला पाहिजे.
वीस प्लस. आणि समजा काही आजार बिजार आला तर त्याच्या पण बोलीमध्ये, त्याच्या पण बोलीमध्ये मित्रांनो पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीच्या.
हो, बोलीमध्ये.
जर अशा क्वालिटीच्या जर घ्यायच्या असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार भैया, काय सांगितलं बरीचे?
एक लाख चाळीस हजार.
सांगायला एक लाख चाळीस आहे का द्यायला?
सात आता आहे, पहिलं रू दुसऱ्यांदा आता पहिलं रू बावीस तेवीस लिटर पिळलेली.
दुस सहा दहा ते दुसऱ्यांदा आहे, पहिल्या रू बावीस तेवीस लिटर पिळलेली. आता दुधाला किती राहील तरी साधारण?
ही सव्वीस सत्तावीस लिटर आता क्षमता आहे ती.
सव्वीस सत्तावीस लिटर. आता किती दिवस बाकी तिला?
ते पाच तारीख आहे येणार.
पाच तारीखला, पाच तारीख आहे का शेवट? पाहू शकता मित्रांनो, पाच तारीख आहे शेवट. अं, किंमत काय बरं?
हा, एक चाळीस सांगितले, दहा पाच कमी होतील नाही.
किंमत एक चाळीस सांगितले, दहा पाच कमी होईल. नमस्कार भैया, काय सांगितले बरीची? काय सांगितले?
एक ऐंशी.
एक ऐंशी का? आणि द्यायला किती फायनल?
व्हिडिओ चालू आहे.
दीड पाव तर देऊ फायनल.
दीड पोतर का? पाहू शकतो मित्रांनो, दीड पोतर फायनल बोलते ते. अं, दाताला किती आहे?
चार याचे.
चार दात. पहिलं रोसरी का? पहिलं रोसरी मित्रांनो, पाहू शकता. किती महिने किती महिन्याचे आहे?
जणायला आता पाच तारखेला नऊ महिने होतील.
पाच तारखेला नऊ महिने होते.
पाच तारखेला नऊ महिने होतील मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. आपलं.
पंच्याहत्तर दिली गेली किराया केली.
हा नमस्कार चाचा, काय सांगितले बरं यांची?
नमस्कार. त्यांचे सांगायला दोन लाख साठ हजार.
दोन्हीचे का? दोन लाख साठ हजार. काही कमी जास्त होईल का? फायनल बोला नाही.
फायनल दोन लाख चाळीस हजार.
दोन लाख चाळीस हजार म्हणजे एक लाख वीस हजारच्या फायनल फायनल. किती वेंदा आहे आता या दोन्ही पण? पहिलं रू पहिलं रू आहे का? दाताला चार चार दात आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे चार चार दात वासरी आहे. दुधाला किती राहील बरं साधारण? बावीस तेवीसपर्यंत चालेल का? पाहू शकतो मित्रांनो, बावीस तेवीसपर्यंत चालेल. एकदम चांगल्या मापाचे आहे मित्रांनो, एक लाख वीस हजारापर्यंत फायनल बोलते. तिचे काय सांगितले बरं? सांगायला एकदा आहे आणि द्यायला द्यायला
होईल ते नव्वद पर्यंत देऊन टाकू.
नव्वदपर्यंत होऊन जाईल का? पाहू शकतो मित्रांनो, नव्वदपर्यंत होऊन जाईल. किती वंदा आधी?
हे पहिलं रोज आहे.
पहिला रुची का? दाताला किती आहे बरं?
हे सहा दात.
शिंगडे आहे ना? पाहू शकता मित्रांनो, सहा दहा ते एक. अं, किती फायनल किती बोलले?
नव्वद हजार.
नव्वद हजाराला फायनल होईल मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांची? हिचे सांगायला एक पाच आहे आणि द्यायला
बोल ना काढा काढा वो कर ना, बोल ना.
तर फायनल बोला ना एक, फायनल बोला ना एक.
पैसे लागते तिथे.
नव्वद हजार फायनल होईल का? किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे? सहा दात आहे का? अं, पहिल्या याताला किती दूध दिलं होतं? वीस बावीस दिलं होतं का? पाहू शकतो मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे आता, पंच्याण्णव हजार फायनल बोलते ते. सहा दाती वासरी आहे, वीस बावीस लिटर दिलेलं होतं.
ही मधली वासरी दाखव, चार दात वासरी.
हिच्या काय सांगितले?
तिचे सांगायला एक पाचची.
सांगायला एक पाच आहे, फायनल किती होईल?
ही लाखाली.
हां,
ही पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला का? आणि शेजारची?
ही सहा जाते.
सहा दाते का? तिची काय सांगितले?
तिचं सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी का? दाताला किती आहे?
ही सहाशे.
दाताला सहा दाताची का? पलीकडची अं, तिचे काय सांगितले फायनल?
ही सहाशे. ती सांगायला ऐंशी.
सांगायला ऐंशी आहे, फायनल सत्तर का?
सत्तर पंच्याहत्तर.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. वीस बावीस पंचवीस लिटरच्या मापाचे आहे मित्रांनो. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे मित्रांनो. लोणी मार्केटमधील दावण आहे.
सगळ्या कच्ची आठ.